नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट विकास आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आपण मागच्या लेक्चरमध्ये प्लेटोंबद्दल, प्लेटो आणि त्यांच्या विचारांबद्दल आपण जाणून घेतलं. प्लेटोची फिलॉसॉफी आपण समजून घेतली, त्याबाबत आपण चर्चा केली. मित्रांनो, आपल्याला असं माहीत आहे की प्लेटो यांच्यावर त्यांचे गुरु SOCRATES यांचा किती प्रभाव होता आणि प्लेटो हे त्यांचे महान असे शिष्य होते आणि SOCRATES यांच्या प्रभावामुळेच त्यांनी फिलॉसॉफी मांडली, फिलॉसॉफीची त्यांनी रचना केली आणि सर्वप्रथम वेस्टर्न पॉलिटिकल थिंकर किंवा फिलॉसॉफर या नावाने प्लेटो आज चर्चिले जातात, आपल्याला माहीत आहेत. मात्र मित्रांनो, हे आपल्याला माहीतच आहे की जरी फिलॉसॉफी ही प्लेटो यांनी शब्दबद्ध केली किंवा त्यांनी त्यांचे विचार मांडले तरीसुद्धा आपल्याला माहीतच आहे की फिलॉसॉफीचा मूळ पाया रचणारे हे प्लेटो यांचे गुरु अर्थातच SOCRATES आहेत. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण SOCRATES यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत, त्यांचे विचार आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, SOCRATES यांचा जन्म हा ग्रीसमधल्या अथेन्स या नगर राज्यात झाला. त्यांचा जन्म इसवी सन पूर्व चारशे सत्तर या साली झालेला आहे. तसंच त्यांचा मृत्यू हा देखील अथेन्समध्येच झाल्याचं आपल्याला माहीत आहे. त्यांचा मृत्यू इसवी सन पूर्व तीनशे नव्याण्णव साली झाला. मित्रांनो, SOCRATES यांचे दोन फेमस कोट्स आहेत आणि त्यांच्या कोटमध्ये SOCRATES असं म्हणतात की an unexamined life is a not worth living. म्हणजे अशी असं जीवन ज्यात कोणी ज्यात व्यक्तीने प्रश्नच विचारले नाही किंवा कुठल्याही गोष्टीचा तो सत्यापर्यंत पोहोचू शकला नाही, अशा जगण्याला त्यांच्या मते काही अर्थ नाही. आणि पुढे त्यांच्या एका कोटमध्ये ते म्हणतात की I am the wisest man alive for I know one thing and that is I knew nothing. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की मी सर्व ज्या जिवंत व्यक्तींमध्ये आहे मी सर्वात बुद्धिमान आहे असं SOCRATES म्हणतात. आणि त्याचं कारण असं आहे की मी एक गोष्ट जाणतो की मी काहीही जाणत नाही आणि जर मला जाणून घ्यायचं असेल तर मग मी काय केलं पाहिजे, तर मी प्रश्न विचारले पाहिजे, मी तर्क जागृत केला पाहिजे, मी विज्ञाननिष्ठ झालो पाहिजे. अर्थातच आपल्याला हे त्यांच्या फिलॉसॉफीमध्ये पुढे आपल्याला शिकायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट माहीत आहे की माणसाचं इतर प्राण्यांपेक्षा वेगळेपण काय आहे. माणसामध्ये विचार करण्याची क्षमता आहे आणि माणूस प्रश्न विचारतो. कुठल्याही गोष्टीला, कुठल्याही परिस्थितीला माणूस प्रश्नांनी सामोरे जातो, त्याची उत्तर मिळवतो आणि त्या परिस्थितीतून मार्ग मिळवण्याचा प्रयत्न करतो. अर्थातच हा जो रिझन आहे, हा जो तर्क आहे किंवा हे ज्ञान आहे, ही जी बुद्धी आहे, ही वेगळ्या इतर वेगळ्या सर्व प्राण्यांपेक्षा माणसाला वेगळं करते. आपल्यासमोरही जीवन जगताना अनेक प्रश्न असतात. सुरुवातीच्या माणसांसमोरसुद्धा असे अनेक प्रश्न होते, जसं की ते विचारत होते की आकाश निळच का आहे, किंवा ते असं म्हणू शकतात की पृथ्वी कशाची बनलेली आहे, किंवा मानवाची उत्पत्ती कशी झाली.
आणि मित्रांनो, या प्रश्नांची जर उत्तरं जाणून घ्यायची असतील तर यामध्ये दोन प्रकार येतात. एक सोपा प्रकार आहे, एक कठीण प्रकार आहे. सोप्या प्रकारामध्ये आपण एखादे मिथ असेल किंवा कहाणी, एखादी गोष्ट असेल, एखादं इमॅजिनेशन, कल्पनेच्या माध्यमातून आपण हे समजावून सांगू शकतो. आणि या प्रश्नाचं उत्तर देताना की आकाश निळं का आहे, आपण असं म्हणू शकतो, आपण एखादी इमॅजिनेशन, एखादी कल्पना करू शकतो की ज्यावेळेस भगवंतांनी ही पृथ्वी निर्माण केली, हे आकाश निर्माण केलं, तर त्यांना असं वाटलं की त्यांनी निळा रंग त्यासाठी वापरण्याचं ठरवलं, त्यांना तो निळा रंग आवडला आणि म्हणून त्या भगवंतांनी आकाशाला निळं करून टाकलं असं आपण म्हणू शकतो. आणि याच प्रकारचे इतरही प्रश्नाचे उत्तर आपण देऊ शकतो की पृथ्वी कशाची बनलेली आहे, किंवा आपल्याला असं माहीत आहे की धर्मशास्त्रात असं लिहिलेलं आहे, भारतीय धर्मशास्त्रात, की पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावर असते वगैरे, आणि यासारख्या बऱ्याचशा गोष्टी. पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावर असते कारण त्या शेषनागाने ज्यावेळेस मान हलवली किंवा डोकं हलवलं तर पृथ्वीवर भूकंप घडून येतो, पृथ्वीचा थरकाप होतो, असं आपण वेगवेगळ्या कहाण्यांमध्ये, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, कल्पनांमध्ये आपण पाहत आलो आलो आहोत. आणि हा एक सोपा प्रकार आहे, कुठल्याही प्रश्नाची जिज्ञासेची भूक भागवण्याचा हा सोपा प्रकार आहे. मात्र आपल्याला माहीत आहे की या प्रश्नाच्या या उत्तराच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या सत्यापर्यंत अर्थातच पोहोचता येत नाही. या जो दुसरा प्रकार आहे तो थोडा कठीण प्रकार आहे. यामध्ये रिझन असेल, तर्क असेल, लॉजिकचा वापर केला जातो. एव्हिडन्स किंवा रॅशनॅलिटी बेस्ड म्हणजेच तर्कबुद्धी, किंवा आपण असं म्हणू की कुठल्याही गोष्टीचे एव्हिडन्स असतात किंवा त्याला प्रमाण प्रमाण देऊन आपण ते सिद्ध करू शकतो. आणि या गोष्टीलाच फिलॉसॉफी म्हटलं जातं की कुठल्याही गोष्टीचं जे सिद्धांत असतो किंवा जे त्याला आपण जे सिद्ध करण्याची प्रोसेस आहे त्या गोष्टीला आपण फिलॉसॉफी असं म्हणतो. किंवा या गोष्टी या संदर्भातून गोष्टी प्रूव्ह करण्याच्या या पद्धतीला आपण किंवा ॲप्रोचला आपण फिलॉसॉफिकल ॲप्रोच असं म्हणतो. आपण आतापर्यंत असं समजलो की SOCRATES यांनी फिलॉसॉफीचा पाया रचला, मात्र SOCRATES यांच्या आधीसुद्धा काही प्री सॉक्रेटिक काही फिलॉसॉफर्स होते. आणि मित्रांनो, हे जे प्री सॉक्रेटिक फिलॉसॉफर्स होते यांनी साधारण असं म्हणू शकतो आपण की त्यांच्या अभ्यासाचा जो विषय होता तो अर्थातच हा निसर्ग किंवा प्रकृती किंवा विश्वासंदर्भात त्यांनी मतं मांडली, त्यांनी अभ्यास मांडला. यालाच आपण वेगळ्या भाषेत मटेरियल वर्ल्ड किंवा नेचर अँड कॉस्मॉसबद्दल त्यांनी अभ्यास मांडलेला आहे किंवा त्यांचे विचार त्यांनी देण्याचं काम केलं. या प्री सॉक्रेटिक फिलॉसॉफर्सलाच आपण आजच्या यातले फिजिसिस्टसुद्धा आपण म्हणू शकतो त्या काळचे. वस्तू कशाच्या बनतात, निसर्ग किंवा प्रकृती कशापासून बनलेली आहे आणि या वस्तूंमध्ये किंवा निसर्गामध्ये बदल कसे होतात, मुख्य मुख्यतः त्यांनी या संदर्भातच त्यांचे मतं मांडल्याचं आपल्याला दिसून येतं. SOCRATES यांच्या पूर्वी या बाबतीत विचार मांडणारे एक विचारवंत फिलॉसॉफर, त्यांचं नाव थेल्स, त्यांनी असं म्हटलं की things made up from water, म्हणजे की पृथ्वीवरच्या किंवा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पाण्यापासून बनलेल्या असतात. त्याचप्रमाणे डेमोक्रेटस यांनी असं मांडलं की The whole world or universe made up of tiny particles. आता आपण त्याला ॲटमच संबोधतो. तर अतिशय छोट्या छोट्या कणांपासून या प्रकृतीची, विश्वाची निर्मिती झाल्याचं डेमोक्रेटस यांनी सांगितलं. या प्री सॉक्रेटिक विचारवंतांमध्ये सुद्धा दोन गट आहेत असं आपण म्हणू शकतो. एक गट आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की change is real and there is nothing behind change. म्हणजे जो चेंज आहे, जो बदल आहे, तोच खऱ्या अर्थानं रिअल आहे, खरा आहे आणि या बदलाच्या पाठीमागे दुसरं कुठलंही कारण नाही. मुळात बदलच स्वतः खरा आहे आणि या पाठीमागे कुठलं कारण नाही. अनित्यता हा पृथ्वीचा, हा विश्वाचा गुणधर्म आहे आणि हे मांडणारे होते हिराक्लिटिस. आणि मित्रांनो, या विचारांबाबत एक दुसरा गट, त्यांचे असे विचार होते की त्यांचं असं म्हणणं होतं की जे हिराक्लिटिस सांगत आहेत ते चुकीची गोष्ट आहे. Change is a temporary, change हा अतिशय तात्पुरता आहे. जे बदल असतात हे तात्पुरते असतात, जरी ते निरंतर होत असले तरीही बदल हे तात्पुरते असतात. त्यांचं म्हणणं आहे की change is illusionary, change हे इल्युजन निर्माण करणारे आहेत, हे आभासी आहेत आणि there are truth behind change, there are universal principle behind this changes. याच्या पाठीमागे काही अतिशय फंडामेंटल असं ट्रूथ आहे, अतिशय भौतिक, अतिशय फंडामेंटल असं काहीतरी ट्रूथ आहे आणि युनिव्हर्सल प्रिन्सिपल्स, युनिव्हर्सल व्हॅल्यूच्या माध्यमातूनच ह्या गोष्टी घडत असतात, त्या संदर्भातून, त्या माध्यमातून बदल होत असतात असं त्यांनी मांडलं. आणि यामध्ये प्रामुख्याने परमिनिडेस आणि पायथागोरस यांचं नाव आपल्याला घेता येईल. अर्थातच प्लेटोसुद्धा परमिनिडेस आणि पायथागोरस यांच्यापासून इन्फ्लुएन्स होते, प्रभावित होते. त्यांनी त्यांच्या थिअरी ऑफ फॉर्म्समध्ये याचा वापर केला तर आपण मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलेला आहे. मित्रांनो, मात्र नंतरच्या काळामध्ये आपल्याला असं कळतं की फोकस ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजे या फिलॉसॉफीचा जो काही फोकस होता, अर्थातच तो नेचर आणि कॉस्मॉस एवढ्यापुरता मर्यादित होता, तो नंतर शिफ्ट झाला आणि तो ह्युमन बिईंग्स अर्थात मानवी जीवनाशी संबंधित गोष्टींवरती तो केंद्रीभूत झाला असं पुढच्या काळात आपल्याला पाहायला मिळतं. आपल्याला असं म्हणता येईल की what is justice, न्याय काय आहे, what is truth, सत्य काय आहे, what is wisdom, what is the best course of human life. माणसाच्या जगण्याच्या संदर्भातल्या किंवा जगण्याशी संबंधित अतिशय चांगल्या गोष्टी किंवा माणसासाठी चांगल्या गोष्टी कोणत्या आहेत आणि पुढे याच्यावर विचार मांडण्याचं, याच्यावर फिलॉसॉफी मांडण्याचं, फिलॉसॉफी देण्याचं, चिंतन करण्याचं काम हे पुढच्या विचारवंतांनी, फिलॉसॉफर्सनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि जे पूर्वी इम्पिरिकल ज्या काही गोष्टी होत्या किंवा त्या प्रकारचा जो काही अप्रोच होता, डायमेन्शन होत्या किंवा जे वैश्विक सत्य जे काही शोधण्याची जी प्रक्रिया होती त्याला समोर येणाऱ्या किंवा पुढे येणाऱ्या फिलॉसॉफर्सनी त्याला इथिकल आणि मोरल डायमेन्शन त्यामध्ये आणखी ॲड केल्या आणि जोडल्या आणि ही जी सगळी फिलॉसॉफी आहे ही मानवाच्या संदर्भात त्यांनी केंद्रीकृत केली. हे सगळे प्रश्न विचारण्याचं काम आणि ही हा जो फोकस आहे तो वैश्विक गोष्टींवरून मानवापर्यंत वळवण्याचं काम हे अर्थातच SOCRATES यांनी केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं the founding father of western political philosophy असं आपण SOCRATES यांना म्हणतो. परंतु त्यांच्याबद्दल अर्थातच माहिती कमी आहे. माहिती त्यांच्या शिष्यांकडून किंवा त्यांचे जे काही ॲडमायर होते त्या काळातले त्यांच्याकडूनच आपल्यापर्यंत उपलब्ध होते. अर्थातच प्लेटो हे त्यांच्याशी महान शिष्य आणि त्यांच्यापासून खूप मोठे प्रभावित झालेले एक विचारवंत, त्यांनी SOCRATES यांच्याबद्दल बऱ्यापैकी गोष्टी, भरपूरच गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. त्यांनी जे काही पुस्तकं लिहिले, जे काही त्यांचे संदर्भ किंवा जे काही साहित्य त्यांनी रचलं, जे डायलॉगच्या माध्यमातून होतं, त्यामध्ये अतिशय जे सेंट्रल कॅरेक्टर होतं, मध्यवर्ती जी भूमिका होती ती अर्थातच प्लेटो सॉरी अर्थातच ती SOCRATES यांच्या नावाने तिथे त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आणि बरेचसे जे काही विचार SOCRATES यांचे होते ते सुद्धा प्लेटो यांनी मांडण्याचं पुढे काम केलं, हे आपण मागच्या लेक्चरमध्येच आपण बघितलेलं आहे. तर प्लेटो यांच्यासोबतच झेनोफोन्स आणि ॲरिस्टोफोन्स या विचारवंतांनी सुद्धा SOCRATES यांच्याबद्दल विचार मांडलेले आहेत. तर झेनोफोन्स यांनी अपॉलॉजी ऑफ SOCRATES आणि मेमोराबिल्ला या त्यांच्या रचनेमध्ये, साहित्यामध्ये त्यांनी SOCRATES यांच्याबद्दलचे विचार मांडले. त्याचप्रमाणे ॲरिस्टोफोन्स यांनी त्यांच्या the clouds या त्यांच्या साहित्यामध्ये SOCRATES यांच्याबद्दलचे विचार मांडल्याचे आपल्याला दिसून येतात. यात सर्व यात प्रामुख्याने प्लेटो यांनी जे SOCRATES यांच्याबद्दल विचार मांडलेले आहेत ते अतिशय मुख्य आहेत आणि त्यांच्या पुस्तकातून म्हणजे ते रिपब्लिक असो, ॲपॉलॉजी असो, क्रिटो, मिनो किंवा प्रेटागोरस इत्यादी अनेक पुस्तकातून त्यांनी SOCRATES यांची आयदर फिलॉसॉफी किंवा त्यांच्या स्वतःबद्दलसुद्धा विचार मांडण्याचं महत्त्वपूर्ण कार्य प्लेटोच यांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, आपल्यापर्यंत जे उपलब्ध साहित्य आहे त्यामध्ये SOCRATES यांचा जर विचार केला तर ते ॲथन्सचे रहिवासी होते असं आपल्याला माहीत आहे. ते शॉर्ट हायटेड होते असं त्यांच्याबद्दल नमूद आहे. ते स्कल्प्टर म्हणजे मूर्तिकार होते बाय प्रोफेशन आणि पेलोपेनिशियन जे वार होतं, पेलोपोनिशियन वार, यामध्ये ते पार्टिसिपेट झालेले होते ॲज अ फूट सोल्जर, म्हणजे जे पायदळ होतं त्यामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला होता. या पेलोपोनिशियन वारच्या नंतरच SOCRATES यांनी फिलॉसॉफीकडे वळण्याचा निर्णय घेतला आणि मुख्यतः त्यांनी जो निर्णय घेतला त्यामध्ये आणखी एक कारण होतं, त्यांनी जे सोफिस्ट फिलॉसॉफी होती त्यांनासुद्धा चॅलेंज करण्यासाठी, त्या फिलॉसॉफीला चॅलेंज करण्यासाठी SOCRATES हे या क्षेत्रामध्ये उतरल्याचं आपल्याला दिसून येतं.